सोशल मीडियाच्या आधुनिक युगामध्ये अनेक व्हिडिओ आपण नेहमी सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहत असतो. कधीकधी असे काही व्हिडिओ असतात जे पाहिल्यावर आपल्याला त्यामधील काही रहस्य, त्यामधील काही तथ्य, त्यामधील काही कहाणी ती कधीकधी आपल्याला आपल्याशी मिळती जुळती असल्याचं पाहायला भेटतं. तर असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती जो व्हायरल होतोय त्याची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटते चार तरुणी एका झोपाळ्यावरती बसलेल्या पाहायला भेटतात आणि जेव्हा या चार तरुणी झोपाळ्यावरती बसलेल्या असतात तर दोन तरुणी एकामेकाच्या मांडीवर बसलेल्या असतात आणि ज्या पद्धतीने या तरुणी या महिला झोका घेतात त्या त्या झोक्यावरून त्यांचा बॅलन्स बिघडतो आणि त्या चारही जणी आपल्या मानेवरती उलट्या पडताना पाहायला भेटतात. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच, कधी कधी आपण आनंदाच्या भरात जे काही करतो त्याचा भंग होण्यासाठी कधीही वेळ लागत नाही. यासाठी जे काही कराल, जेव्हा केव्हा कसं काही कृत्य कराल तेव्हा आपल्याला त्याची इजा होणार नाही किंवा आपल्याला त्यापासून काही धोका होणार नाही. अशा पद्धतीनं आपण कोणतंही काम किंवा कोणतीही हौस पूर्ण करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. तर ही व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला कळेल नक्की काय घडलं आणि कशी ही घटना घडली. तर या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.